तर गाईज मी आहे ना पहिल्यांदा तुम्हाला माझ्या मुलीच्या ड्रेसपासून दाखवायला सुरुवात करते. हा बघा, ऑनलाईन मागवलेला आहे फ्लिपकार्टवरून. खूप छान आहे कपडासुद्धा, तुम्ही बघू शकता, छान असा सुंदर आहे. हा शॉर्ट ड्रेस आहे, तर मी खोलणार नाही आहे कारण आता मला हे परत ठेवावं लागेल. तर थोडंसं तुम्हाला खोलून दाखवते वाटलं बघा, छान असा हा पॅटर्न आहे, शॉर्ट आहे, तुम्हाला फोटो चंद्रकोर आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. ही साडी कशी वाटते तुम्ही नक्की मला सांगायचं आहे. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आजचा आता तुम्हाला इथून पुढे दहा ते बारा दिवस असेच ब्लॉग बघायला भेटणार आहेत, कारण रेसिपीचे ब्लॉग टाकेन मी, प्रयत्न करेल टाकायचा. त्याचं कारण सांगते आता का रेसिपीचे ब्लॉग नाही भेटणार. तर आम्ही निघालेलो आहे गावाला गुढीपाडव्याला. आमच्या गावची खूप मोठी यात्रा असते आणि त्यासाठीच आम्ही एकोणतीस तारखेला जाणार आहे. आणि त्या एवढी शॉपिंग झालेली आहे ना की तुम्ही बघा, तुम्हाला दाखवते. खूप म्हणजे खूप शॉपिंग झालेलं आहे, शॉक झालेले आहे मी तरी बघून. वाटतच नाही की एक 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 करता कधी शॉपिंग वाढले आणि एवढी शॉपिंग केली. तर पूर्ण तुम्हाला मी शॉपिंगचं कलेक्शन दाखवते माझं, आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि अशासुद्धा माझ्या ब्लॉगला जसं रेसिपीच्या ब्लॉगला प्रेम देत आहे भरभरून कमेंट वगैरे हे ते, तर तुम्ही मला ह्यासुद्धा ब्लॉगला माझ्या भरपूर कमेंट येतील आणि तुम्हाला माझे हे ब्लॉग आवडतील असं मला सांगा. तर तुम्हाला आता गावचे थोडेसे ब्लॉग मी टाकायचा प्रयत्न करेल, जमलं तर यात्रेचा वगैरे ते, नाहीतर मी नंतर तर सांगेनच तुम्हाला आल्यावरती वगैरे. तर तुम्हाला आठ ते नऊ दिवस तुम्हाला तर असे ब्लॉग बघायला भेटतील. म्हणजे अजून तीन ते चार तारखेपर्यंत तुम्हाला रेसिपीचे ब्लॉग बघायला भेटतील डेली, त्याचं नाही आहे. नाहीतर तिथून पुढे मी आता मी थोडेसे ब्लॉग तयार करून ठेवलेले आहे, त्याच्यामुळे चला तुम्हाला माझी शॉपिंग दाखवते. आता इकडे बघा, हे सगळं एवढी ऑनलाईन केलेली आहे, इथे केलेले आहे, घरी केलेले आहे, खूप सारी शॉपिंग अशी केलेली आहे. तर तुम्हाला मी एक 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 करून खोलून दाखवते. असं आहे, ह्या साड्या बघा. दुसरी माझी साडी घेतलेली आहे मी पैठणी, ती फॉल बिडिंगसाठी मी तिथेच ठेवलेली आहे. मी स्वतः पण फॉल बिडिंग करते, पण जाऊ दे म्हटलं ते लोक करून देत आहेत तर आपण दुकानातच आहे, तर ती सुद्धा तुम्हाला घातल्यावर फोटो वगैरे मी टाकेन. तर ह्या ज्या आहेत त्या मी घरी केलेल्या आहेत, ह्या तीन मागवलेल्या आहेत, अशा ट्रेंडिंगवाल्या साड्या आहेत इकडे तिकडे. आता ह्याच्यात जे काय आहे ते तुम्हाला मी दाखवते, कोणाकोणाचे कपडे आहेत, कोणाकोणाला शॉपिंग केलेले आहे ती सुद्धा मी दाखवते तुम्हाला. तर चला आपण अनपॅकिंग करूया. जास्त मी अनपॅकिंग करणार नाही कारण हे गावाला असंच्या जसं न्यायचं आहे, परत मला ठेवायला टाईम नाही आहे. आता मग दोन दिवस माझे बॅग पॅकिंग हे ते सगळं चालू आहे.
तर गाईज मी आहे ना पहिल्यांदा तुम्हाला माझ्या मुलीच्या ड्रेसपासून दाखवायला सुरुवात करते. हा बघा, ऑनलाईन मागवलेला आहे फ्लिपकार्टवरून. खूप छान आहे कपडासुद्धा, तुम्ही बघू शकता, छान असा सुंदर आहे. हा शॉर्ट ड्रेस आहे, तर मी खोलणार नाही आहे कारण आता मला हे परत ठेवावं लागेल. तर थोडंसं तुम्हाला खोलून दाखवते वाटलं बघा, छान असा हा पॅटर्न आहे, शॉर्ट आहे. तुम्हाला फोटो व्हिडिओ बघायला भेटतीलच, रील्स वगैरे. त्याच्यानंतर हा पण ऑनलाईनच मागवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल की तर बघा, हा बघू शकता. हा आहे येल्लो पॅन्ट आहे आणि हा व्हाईट वरती टॉप आहे. खूप छान आहे हा सुद्धा. तर या दोन्ही पण बघा कसे दिसतात. ते मोहर समोरून असं आहे, असं डिझाईन वगैरे आहे, छान आहे हा पण साईज वगैरे. आता हे तुम्ही गेस करा. हे बघा, तर याच्यानंतर हे तर काढणारच नाही आहे कारण हे आहे सासूबाईला घातलेलं आहे. आम्ही नऊवारी घाटी लुगडं बोलतात याला, तुमच्याकडे काय बोलतात त्याला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, ही तर तुम्हाला माहितीच आहे, ट्रेंडिंगवाली साडी आहे ही माझी, आणि मी आता घेतलेली आहे गुढीपाडव्यासाठी. दुसरी आहे पण म्हणजे शॉपिंग जसं दुसरे घालायला वगैरे असं घेतलेले आहे. तर ही तर तुम्हाला माहितीच आहे, ऑलरेडी मी याचा व्हिडिओ शेअर केला होता. तर चला, आणि ही पण मी असे सिम्पल घेतलेले आहे, कारण काय होतं की गावाला ड्रेस घालायचं होत नाही आहे, घालायला घालत नाही आहे मी, मग त्याच्यामुळे साड्या घालाव्या लागतात. तर अशी एक सिम्पल अशी साडी मी गावाला घालण्यासाठी घेतलेली आहे. ही पण तुम्ही तशीच बोलू शकता. हे बघा, ही सुद्धा एक अशी सिम्पल अशी साडी आहे, एकदम साडेसातशे याची प्राईस आहे. तुम्ही घेतले कशी वाटते तुम्हाला मला सांगा कमेंटमध्ये. अशी डिझाईन आहे याला. आता ही साडी बघू शकता तुम्ही कशी वाटते तुम्हाला, कारण ही साडी आहे ना मी माझ्या दिराच्या मुलीला घेतलेली आहे, कारण तिची ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे त्यासाठी घेतलेली आहे. सगळ्यांनी हिरव्या हिरव्या म्हणून मी थोडीशी वेगळी म्हणून असं मेहंदी कलर घेतलेला आहे. चंद्रकोर आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. ही साडी कशी वाटते तुम्ही नक्की मला सांगायचं आहे.
हा फ्रॉक बघा, हा फ्रॉक आहे, वन पीस आहे, ऑनलाईन घेतलेला नाही आहे हा, हा मी दुकानात जाऊन घेतलेला आहे. तिच्यासाठी, मुलीसाठीच आहे. एकदम असा डॉलच दिसणार आहे ती त्याच्यात, क्यूटशी दिसणार आहे, कारण मुलींना असे ड्रेस खूप छान दिसतात. तुम्हाला हा ड्रेस आवडतो का मला सांगा. जवळून बघा, तर बघा इथे असं खा हे आहे ना, तुम्हाला वाटलं तर काढून दाखवते. बघा तुम्ही, अशा हाताला असे हे आहेत, यावरून तुम्हाला समजलं असेल. आणि एकदम मऊ असा आहे, अजिबात टोचणार वगैरे नाही, उन्हाळ्यात घालण्यासाठी कम्फर्टेबल आहे, त्याच्यामुळे हा घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते चप्पलचे कलेक्शन. हे बघा, सेम सेम आम्ही दोघींनी सँडल घेतलेला आहे, माझ्या मुलीचा आणि मी. तर ती शाळेत गेलेली आहे. हे बघा, दोघींचे आमच्या दोन जोड्या आहेत आता. आणि आता तुम्ही बोलणार तुम्ही मुलाला काही घेतलं नाही का, मुलासाठी स्पेशल ड्रेस आहे, तुम्ही बघा. आता तुम्हाला मी दाखवते, सगळ्यात त्याचाच ड्रेस भारी आहे, ते बघू शकता. असा मस्त अशी शेरवानी घेतलेली आहे आणि खाली पायजमा सुद्धा आहे. असा ड्रेस मी त्याला घेतलेला आहे. त्याला ऑलरेडी कपडे होते घरी भरपूर, म्हणून त्याच्यासाठी हा एकच घेतलेला आहे. आणि याच्यावरती घालण्यासाठी शूज वगैरे तुम्हाला मी दाखवते आता. हा सुद्धा ड्रेस तुम्हाला आवडला का सांगा, दुकानातून घेतलेला आहे. तर हे बघा, असे कट साईजमध्ये त्याला शूज घेतलेले आहेत, कारण अशा पायजम्यावरती कट साईजचे शूज छान दिसतात म्हणून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवते कागद काढून. हे बघा, असं आहे, याची डिझाईन वगैरे बघा किती छान अशी दिसते. तर हा आहे कुकर, कारण हा कुकर गावाला न्यायचा आहे सासूबाईंना, त्यांना कुकर नव्हता, मग त्यासाठीच कुकर घेतलेला आहे. आता मी काढून वगैरे दाखवणार नाही, पाच लिटरचा आहे. असं असं कुकर आहे, तुम्ही बघा, वरूनच बघा तुम्ही, हे बघा. आणि तुम्हाला आता आहोंची शॉपिंग दाखवते मी. आहोंची शॉपिंग बघा, ते त्यांनी पण ड्रेस वगैरे घेतलेले आहेत, फक्त त्यांनी चप्पल घेतलेली नाही आहे त्यांची. ह्या आमच्या आहेत तिघांच्या चप्पल. आणि इकडे तर तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला मी त्यांचं एक दोन तीन ड्रेस वगैरे दाखवेन, पण फोटोमध्ये दाखवते, कारण ते आता खूप बॅगमध्ये वगैरे भरून ठेवलेले आहेत. आता मला काढायचे वगैरे ते सगळं स परत माझे डबल काम होईल. मी फोटो टाकेन ब्लॉगमध्ये, तुम्ही फोटो बघा. तर गाईस, कशी वाटली शॉपिंग? अजून शॉपिंग राहिलेलं आहे, म्हणजे आहोंचं ड्रेस वगैरे आणि किराणा सामान घेतलेलं आहे. आता किराणा तुम्हाला दाखवणार नाही आहे कारण ते सगळं पॅक करून ठेवलेलं आहे ऑलरेडीच. मी क परवाच डीमार्टवरून आले होते आणि मग एकदमच बॉक्समध्ये पॅकिंग करून ठेवलं. तर आता अनपॅकिंग केलं. तर दे किराणा म्हणजे काय, खाय खायचं बोला आणि सासूबाईंना चहा पावडर, तेलाची बॉटल वगैरे डोक्याला लावायचे आणि खायचं तेल वगैरे इथूनच घेतलेलं आहे. म्हणून गावी जाऊन पण बाजार भरावा लागतो, त्याच्यामुळे इथूनच घेतलेलं आहे. काय थोडंसं राहिलं तरी गावी पण घ्यायचं खायला वगैरे इथून घेतलेलं आहे मुलांना वगैरे किंवा सासऱ्यांना वगैरे आमच्या लागतं, त्याच्यामुळे ते घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सबस्क्राईब जरूर करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवनवीन ब्लॉग बघायला भेटतील. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला खरंच कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.